Good morning everyone, welcome back to my new vlog. तर सकाळी मी फार लवकर उठून स्वयंपाक वगैरे बनवला होता. आता माझंही आवरलं आणि म्हटलं थोडीशी ब्लॅक कॉफी घ्यावी. तुम्ही मला ब्लॅक कॉफी का, तर गावी गेलो होतो, दोन दिवस खूप चहा वगैरे पिणं झालं. मला चहा खूप आवडतो, पण ते हेल्थसाठी चांगलं नाही आहे माहिती आहे, तरी पण गावी गेलो खूप चहा झाला. म्हटलं एक टाईम तरी आपण काहीतरी हेल्दी ड्रिंक घ्यावं, म्हणून इथे ब्लॅक कॉफी बनवली आहे मी. फक्त गरम पाणी ॲड केले कॉफीमध्ये बस. मॉर्निंगचं रुटीन रुटीनही चालू झालेलं आहे. विहान उठलेला, त्याची ब्रेकफास्टची तयारी चालू आहे, स्वयंपाक झालेला आहे आणि माझं इथं ऑफिसही चालू झालं आहे, त्याचं मी लॉग इन करून घेतलं आहे. आता काय कामाला सुरुवात करायची. दुपारचे तीन वाजलेत आणि आता टी ब्रेक झाला होता माझ्या ऑफिसचा. चला म्हटलं चहा बनवावं, पण चहा बनवायला गेले तर म्हटलं त्याच्या आधी मॅगी पाहिली आणि मॅगी खूप खावीशी वाटली. म्हटलं चला मॅगीच बनवावी. आणि विहान पण इथे उठलेला आहे. विहान उठला तू? आज स्पायसी अशी चीजवाली मॅगी खायची इच्छा झाली होती, म्हणून झेप्टोवरून चीज ऑर्डर केलंय. आणि विहानच्या क्रिसमस शूटसाठी सुद्धा काही आयटम्स ऑर्डर केलेले आहेत, मी ते सुद्धा तुम्हाला ब्लॉगमध्ये नक्की दाखवणार आहे. हो ना विहान? जशी आम्हाला भूक लागली तशी विहानला सुद्धा भूक लागली आहे, म्हणून इथे विहानचा खाऊ पण मी रेडी करते. विहानला आज मी नाचणी आणि गूळ देणार आहे. हो ना विहान, तुला आवडतं ना स्वीट स्वीट? हा इथे विहानच्या गूळ नाचणीचा खाऊ रेडी होत आहे. ही नाचणी मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, ती नाचणी पण होममेड आहे. मी विकतचं नाचणी सत्व नाही आणलेलं, हे घरीच बनवलेलं आहे. त्याच्यामध्ये फक्त मी गूळ ॲड केलाय, खाऊ रेडी होतोय. आणि इकडे मी जी मॅगी बनवणार आहे त्याच्या रेसिपीचा व्हिडिओ सुद्धा मी अपलोड करणार आहे. त्याच्यासाठी ही त्याची तयारी होते. बाकी आणखी आयटम्स ते ॲड करायचे. हा व्हिडिओ मी सेपरेट अपलोड करेल, तो पण तुम्ही नक्की बघा. हॉटेलसारखी मस्तपैकी मॅगी, चीज मॅगी. इथं झेप्टोवरून आमचं अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये पार्सल आलेलं आहे. ते अशा प्रकारे त्यांच्या बॅगमध्ये पॅक करून देतात ते झेप्टोच्या बॅगमध्ये. आणि आम्ही काय काय ऑर्डर केलं होतं ते बघूया. याच्यामध्ये हा छोटासा एक क्रिसमस ट्री ऑर्डर केला होता मी विहानच्या फोटोशूटसाठी. हे काही डेकोरेटिव्ह आयटम्स आहेत ते, आणि हे मॅगीसाठी चीज. चला तर मग फटाफट मॅगी पण बनवून घेते मी. आणि तुम्ही जरी सिटीत राहत असाल, पुणे मुंबईसारख्या ठिकाणी, तुम्हाला हे माहीत नसेल की झेप्टोवरून पाच ते दहा मिनिटात ऑर्डर येते. तुम्हाला इन्स्टंट काही हवं असेल तर तुम्ही त्याच्यावरून ऑर्डर करू शकता. आणि विहान इथे खाऊ खातोय मस्तपैकी, गॅलरीमध्ये बघत बघत खाऊ खातोय. हो ना, तुला आवडतं ना? नाही आवडत. चला तर मग हॉटेलसारखी स्पायसी अशी मॅगी बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघू.
मस्त अशी चीजी मॅगी खाऊन झालेली आहे. मॅगी खूप छान झाली होती आणि त्याच्यानंतर आल्याचा चहा मस्त आहे. आता पिऊन घेते आणि त्याच्यानंतर राहिलेलं ऑफिसचं काम करते. अहो मॅगी कशी झाली?
मस्त चीजी चीजी.
विहान, मम्माने मॅगी कशी बनवली आहे? विहान पाहतोय मॅगीकडे. तुला देऊ मॅगी? विहान इथं मस्त असं त्याच्या डॅडी सोबत खेळतोय, हो ना विहान? बेबी ये it's play time. खाली जायचं का गार्डनला? जायचंय? तुला आवडतं ना? आपण जाऊयात खाली, हा ऑफिस नंतर मम्माच्या. विहान ऑल्सो वॉन्ट्स चाय, हा ना विहान? विहान डॅडीला जाऊन म्हणतो की मलाही चहा पाहिजे. कसा जवळजवळ चाललाय. प्ले टाइम इथे मी आणि विहान दोघे रेडी झालेलो खाली जायला. ॲक्च्युली हा विहानचा प्ले टाईम आहे. त्याला मी डेली अर्धा तास म्हणजे म्हणजे साडेपाच ते सहा या टाईममध्ये त्याला डेली खाली घेऊन जाते गार्डनमध्ये खेळायला, कारण की त्याला लहान मुलं प्रचंड आवडतात. त्यांना पाहिलं का तो खूप खुश होतो. त्याला असं वाटतं की बापरे चला त्यांना जाऊन पकडावं आपण. तो आणखी चालत नाही आहे, पण जेव्हा चालेल खूप दमवणार आहे मला तो, हो ना विहान? मग त्याला छोटी छोटी मुलं बघायला खूप आवडतात, म्हणून आम्ही डेली त्याला खाली घेऊन जातो, म्हणजे जातोच. काहीही असो, कितीही Busy शेड्यूल असो, खाली तिथे नाही गेलो तरी ॲटलिस्ट बाहेरून एक राऊंड तरी मारून येतोच, कारण की विहानसाठी काहीही. हो ना विहान? You like it? आणि विहान एवढी सुंदर अशी टोपी घातली आहे. विहान इकडे बघ ना बाळा, दाखव तुझी टोपी, दाखव दाखव ना. थंडी आहे ना खाली, तुला केवढी छान टोपी दिसते ती, केवढी छान दिसते विहानला टोपी. विहान काहीतरी वेगळंच वरती पाहतोय. विहानला लिफ्ट सुद्धा खूप आवडते. अरे बापरे, जुजू आला गार्डनकडे. गार्डन म्हणजे ॲक्च्युली गार्डन नाही आहे, थोडासा प्ले एरिया आहे, छोटासाच आहे, पण त्याला ते चांगलं आहे. म्हणजे खाली असं ग्रास वगैरे. सोसायटीचं मंदिर आहे, गणपतीचं आहे, खूप छान. सोसायटीचा गणपती म्हणजे आमचा गणपतीचं मंदिर आहे, खूप छान आहे.
आज विहानसोबत खेळायला इथं कोणीच दिसत नाहीये. विहानला बहुतेक बोर व्हायला लागलंय. पुण्यामध्ये खूप थंडी आहे तर तुम्हाला माहीतच असेल, त्यामुळे शक्यतो लहान मुलांना या टायमिंगला म्हणजे सहा वाजता वगैरे बाहेर नाहीत आणत लोकं जास्त. आणि आम्ही थोडंसं लवकर आलो होतो. इथे कराटे क्लासेस वगैरे पण असतात, तर इथे खूप छोटी मुलं येतील आता थोड्या वेळाने. आणि विहान इथं मंदिराच्या स्टेअर्स चढतोय. त्याला म्हणजे अगदी शिकवल्यासारखं तो स्टेअर्स चढतो. फर्स्ट टाईम म्हणजे तो सिक्स सेवन मंथचा होता तेव्हापासून तो स्टेअर्स चढत होता. स्विंग खेळणार आहे हो ना विहान? स्विंग खेळायचं आपण, स्विंगवरती बसायचं का? तुम्ही म्हणत असाल झोपाळा बॅक साईडला कसा काय, तर इथे सोसायटीमध्ये काहीतरी इन्सिडेंट झाला होता, त्यामुळे तो झोपाळा ॲक्च्युली बॅक साईडला ठेवला होता. आणि इथे विहानला पण स्विंग खूप आवडतो, तो माझ्या मांडीवरती बसून एन्जॉय करत आहे. आणि आम्ही झोपाळा बसलो होतो त्याच्याच फ्रंट साईडला इथे स्विमिंग पूल आहे, पण आता थंडीचे दिवस असल्यामुळे स्विमिंग पूल तरी कोणी यूज नाही करत आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये सगळा असा कचरा साठून गेला होता. Play time is over now. And welcome back to home. Welcome back to home. काय बोलतोय तू विहान? <laughs> No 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 no. इथे विहानची सारखी बडबड चालू आहे. विहानला सारखं काहीतरी बोलावंसं वाटतंय, सांगावंसं वाटतंय. मला असं वाटतंय की विहान खूपच लवकर बोलणार आहे आणि खूपच लवकर उभा पण राहणार आहे. वॉक वॉक करणार का विहान? <laughs> कोण आहे रे, कोण आहे? खूप खेळल्यानंतर विहानने मस्त अशी डाळ खिचडी खाल्ली आणि विहान झोपू गेला. आणि हो, व्लॉग जर आवडला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.